नेरळ ग्रामपंचायत मधील प्रशासकीय राजवट जनतेच्या मुलावर. स्मशानभूमीजवळ मृत कोंबड्यांचे ढीग आढळून आले आहेत. नेरळ ग्रामपंचायत कार्यालयापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या पुलावरून मेलेल्या कोंबड्या टाकल्या जात असून त्याची दुर्गंधी स्मशानभूमीच्या बाजूने ये जा करणाऱ्या नागरिकांना सहन करावे लागत आहे. सध्या कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याने नेरळ ग्रामपंचायतमध्ये असलेले प्रशासकीय राजवट चिकन साहित्य फेकण्यावर कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही आणि त्या प्रकाराकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत आहे, असे आरोप स्थानिक नागरिकांकडून होत असून कर्जत कल्याण राज्यमार्गाच्या एका बाजूला स्मशानभूमी तर दुसरी बाजूला नेरळ ग्रामपंचायत कार्यालय आहे. मात्र तरी देखील नेरळ ग्रामपंचायतकडून स्मशानभूमी परिसरात दिवसाढवळ्या सडलेल्या आणि मेलेल्या कोंबड्या टाकण्यात येत असतात, परंतु नेरळ ग्रामपंचायतकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसून येत नाही. नेरळ ग्रामपंचायतीचे त्या ठिकाणी कचरा टाकू नये म्हणून सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत, मात्र ते सर्व कॅमेरे हे केवळ दिखाऊपणाचे लक्षण आहे. रस्त्याने जाणाऱ्या प्रत्येकाला बॉयलर चिकनच्या दुर्गंधीचा त्रास दररोज सहन करावा लागत आहे. तरी देखील ग्रामपंचायतमधील प्रशासकीय राजवट अधिकारी दुर्लक्ष करीत असल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ गोरख शेप यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आज आपण मोहाचीवाडी येथील अ, स्मशानभूमीच्या बाजूला पुलावर आहोत. या ठिकाणी आपण बघत असाल तर जेवढे पण चिकन कटिंग वाले आहेत, सगळ्यांनी कोंबड्यांची जेवढी काय घाण आहे ती सगळी आम्ही इथे टाकलेली आहे. सकाळ संध्याकाळ या ठिकाणी कमीत कमी शे शे दीडशे अ, शाळेचे विद्यार्थी किंवा इथले रा- रहदारीवाले सगळे इथून अ, यांची वागणूक असते. पदचारी पूल बरा इथूनच एक मार्ग आहे. त्या ठिकाणी जर अशी घाण होत असेल तर मग नेरळ अ, ग्रामपंचायतचे प्रशासक धनगर साहेब, कराळे साहेब, तुम्ही याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा आम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीवर एक मोर्चा आणणं गरजेचं पडेल. चार पाच वेळा विनंती करून झाली, काही होत नाहीये. तुम्हाला एक लास्ट वॉर्निंग आहे, दोन दिवसामध्ये याच्यावर तुम्ही कारवाई करा, अन्यथा सर्व मोहाचीवाडी, आनंदवाडी जेवढे जेवढे पण ग्रामस्थ आहेत सगळे आम्ही तुमच्या ग्राम ग्रामपंचायतीवर आपला मोर्चा आणू व त्याला मग तुम्ही सामोरे जा. कारण तुम्हाला वारंवार विनंती करून त्याच्यावर काहीच मार्ग निघत नाहीये. तिथे आपण खाली बघाल पुलाकडे वाकून आता तर तिथे पूर्ण घाण झालेली आहे. सगळ्या कोंबड्या आणून टाकलेल्या आहेत, त्यांची दुर्गंधी, अं, को- कोंबड्यांचे अं, विविध प्रकारचे रोग अं, पसरतायत. एवढं असताना सुद्धा तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल तर अं, प्रशासक साहेब तुम्ही काय करताय?
तुम्ही या संदर्भात या संदर्भात कुठल्या आरोग्य विभागाला तुम्ही आतापर्यंत कळवलेलं आहे?
लक्ष द्या. नाही, आम्ही आता ग्रामसेवकचे अं, ग्रामसेवक, ग्राम ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि प्रशासकीय अधिकारी धनगर साहेब यांना दोन तीन वेळा विनंती या या विषयावर केलेली आहे ग्रामस्थांनी, पण त्याच्यावर ते काही कोणता मार्ग निघत नाहीये. ते फक्त बोलतात आमचं बोलणं झालेलं आहे, आम्ही अं, कारवाई करतोय.
सर्वात पहिलं दोन दिवसाच्या आतमध्ये ती सगळी खालची पुलाखालची घाण तुम्ही काढून घ्या उद्या सकाळी, उद्या संध्याकाळपर्यंत, कारण तिथे एवढी दुर्गंधी मेलेल्या कोंबड्या आणून टाकलेल्या आहेत तिथं. दोन दिवसामध्ये जर तुम्ही त्याच्यावर पूर्ण साफसफाई करून ते बंद केलं नाही तर मग आम्ही तुमच्या ग्रामपंचायतीवर मोर्चा घेऊ.
हे पण दाखवा.